कोट्यवधी रुपयेचा भ्रष्टाचार करून बनावट कागदपत्रे सादर करून बोगस नोकर भरती केल्याप्रकरणी नीरज अग्रवाल आणि अरुण कोचर विरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली आहे. खोटी कागदपत्रे तयार करून बिंदू नियमावली बाजूला करून शिक्षण अधिकाऱ्यांच्या संगनमताने हा भ्रष्टाचार करण्यात आला. तत्कालीन प्राचार्य सौ ज्योती राणे यांनी या बोगस कागदपत्रेवर सह्या करण्यास नकार दिला होता. त्यांना राजीनामा देण्यास भाग पाडले. प्रताप कॉलेजच्या ज्युनियर विभागात कीर्ती रमाकांत पाटील, श्वेता रामकृष्ण पाटील, पूनम पुरुषोत्तम चोपडे, भारती दत्तू पाटील, प्रिया संपत देवरे यांची नियमबाह्य भरती करण्यात आली. सचिव अरुण कोचर यांनी एकाच तारखेला दोन ठराव केले आहेत. अमळनेरचे केजरीवाल नीरज अग्रवाल यांनी सर्व अधिकाऱ्यांना मॅनेज केले आणि ही बोगस भरती घडवून आणली. कोट्यवधी रुपये तत्कालीन संचालक यांनी संगनमताने वाटून खाल्ले. या भ्रष्टाचारविरुद्ध लोटन चौधरी, दिलीप जैन यांनी तक्रारी केल्याने शिक्षण खाते जागे झाले. त्यांनीही चौकशी सुरू केली. त्यात बनावट कागदपत्रे उघडकीस आली आहे. हे सर्व पुरावे घेऊन लोटन चौधरींनी गुन्हा दाखल करण्यासाठी तक्रार दाखल केली आहे. प्रताप शेटजीचा पैसा पचणार नाही. हरामचा मलिदा खाण्यासाठी समाजसेवेचं आव आणणाऱ्या तथाकथित चोरांचा खरा चेहरा जनतेसमोर आणू असे लोटन चौधरींनी म्हटले आहे. सचोटीकडे आलेल्या कागदपत्रांवरून दलितांचे हक्क डावलून बोगस नोकर भरती केल्याप्रकरणी ॲट्रॉसिटी कायद्याने गुन्हा दाखल करावा अशी तक्रार करण्यात आली आहे. सर्व मंत्री माझ्या खिशात आहेत या आविर्भावात फिरणाऱ्या नीरज अग्रवाल विरुद्ध चौकशीचा सासेमिरा लागणार आहे. ईडीकडेही या तक्रारीची प्रत सादर झाली आहे. कोट्यवधी रुपये खर्चून बोगस नोकरी मिळविणाऱ्यांना नोकरी आणि पैसा दोन्ही जाणार आहेत. वरून गुन्हेही दाखल होणार आहेत. सचिव अरुण कोचर यांचीही नोकरी धोक्यात आली आहे. वेगवेगळ्या चौकशी सुरू झाल्या असून संचालकांना तुरुंगात जाण्याची भीती सतावत आहे. तालुक्यात खाशीची जोरदार चर्चा सुरू झाली आहे.